बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखक श्री दिनकर कमळकर सर लिखित कथा देशी दारूचे दुकान. ही कथा त्यांनी आठवणीतली माणसं या त्यांच्या सत्यकथा संग्रहासाठी लिहिली आहे. सदरची कथा ही सत्य घटनेवर आधारित आहे. चला तर मग सुरू करूयात. कथेचं नाव आहे देशी दारूचे दुकान. लेखक दिनकर कमळकर सर. कोल्हापूर जिल्हा परिषदेमध्ये महत्त्वाच्या कामासाठी जायचं होतं. त्या दिवशी माझा 10वीच्या मुलांचा जादा तास होता. मुलांना नेहमीप्रमाणे सकाळी 7 वाजता बोलावले होते. अगोदरच रजेचा अर्ज भरून रजा मंजूर करून घेतली होती. जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागात महत्त्वाचे काम होते. त्या कामासाठी स्वतःच जावे लागत होते. मुलांचा जादा तास न चुकता घेणे हे सुद्धा महत्त्वाचे काम होते. कोल्हापूरला सकाळीच जाणार अशी सूचना घरी दिली होती. सौभाग्यवतीने जेवणाचा डबा तयार करून ठेवला होता. सकाळी 9 वाजता गावातून कोल्हापूरला जाणारी ST बस पकडायची होती. ST स्थानक आमच्या घरापासून अर्धा किलोमीटर अंतरावर गावातील मध्य चौकात असल्यामुळे चालत जाणार होतो. ही जर का गाडी चुकली तर दुपारशिवाय पुन्हा गाडी नव्हती. आमचे गाव मळवे बुद्रुक अतिशय अडवणी होते. कुठेही प्रवास करायचा म्हणजे 4-5 किलोमीटर पायपीट करावी लागत होती. वडापची सोय नाही की गावात फारशा मोटरसायकली पण नव्हत्या. मुलांचा जादा तास घेऊन लगबगीने घरी आलो. जेवणाचा डबा घेतला. कागदपत्रांची शबनम खांद्यावर अडकवली. आईला व पत्नीला सांगून घराबाहेर पडलो. 9 वाजता सुटणारी ST पकडायची होती. माझी आई म्हणाली, अरे बाळा लवकर ये, संध्याकाळी वेळ करू नकोस. आईच्या सूचना ऐकत ऐकत घराबाहेर पडलो. रस्त्यावरून जाताना मागे वळून पाहिले तर माझी आई डोक्यावर हात ठेवून घाई गडबडने जाणाऱ्या माझ्या आकृतीकडे पाहत रस्त्यावर उभी होती. हात वर केला व घाईघाईने गावातील चौकात गेलो. 2च मिनिटांपूर्वी ST निघूनही गेली होती. गावातील मुख्य चौकात उभा होतो. रस्त्यावरून जाणारी व येणारी बरीचशी मंडळी माझी विचारपूस करीत होती. अनेकांना प्रश्नांची उत्तरं देत उभा होतो. रस्त्यावर एकही मोटरसायकलवाला मुरगुडला जाणारा दिसून येत नव्हता. कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागात माझे महत्त्वाचे काम होते. आता मी कोल्हापूरला वेळेत कसा पोचणार या विचाराचे काहूर माझ्या मनामध्ये उठले होते.
मुरगुडला जाणारे कोणीतरी भेटेल म्हणून लोकांशी बोलत बोलत अर्धा तास केव्हाच झाला होता. प्रत्येकजण वेगवेगळे पर्याय सुचवत होते. इतक्यात माझा विद्यार्थी अखिलेश मोटरसायकल घेऊन तिथे आला. तो मुधाल तिठ्यावर कामाला जात होता. त्याला हात वर केल्यावर तिथे तो थांबला. म्हणाला, सर तुम्ही कुठे चालात? मी म्हणालो, मी कोल्हापूरला जात आहे. अरे बाळा, मला मुरगुडपर्यंत पोचवशील का? तो म्हणाला, मी मुधाल तिठ्यावर जात आहे, तिथे तुम्हाला सोडतो. मी त्याच्या गाडीवर बसलो व मुधाल तिठ्यापर्यंतचा प्रवास सुरू झाला. तो म्हणाला, सर तुम्ही कोल्हापूरहून केव्हा परत येणार आहात? मी म्हणालो, माझे जिल्हा परिषदेचे काम झाले की मी परत येणार आहे. अखिलेश म्हणाला, सर मी मुधाल तिठ्यावर रात्री 10 वाजेपर्यंत असतो. जर का तुम्हाला तुमचे उरकायला वेळ झाला तर तुम्ही तिठ्यावर या, तुम्हाला घरीच सोडतो. अरे बाळा, मुधाल तिठ्यावर काम करतोस? मी म्हणालो. तसा तो भीत भीतच बोलला, सर मी तुम्हाला कसं सांगू, तुमचे अनेक आदर्श आमच्या डोळ्यांसमोर आहेत, पण माझ्या हलाखीच्या परिस्थितीमुळे दारूच्या दुकानात काम करतो आहे मी. माझी थोडीशी शेती आहे, ती करत करत ही नोकरी करतो. त्यातून 4 पैसे मिळतात, त्याच्यावर घरखर्च चालतो. अखिलेश खरोखरच खूप चांगला विद्यार्थी होता. काबाड कष्ट करून संसाराचा गाडा हाकत होता. अनेकांच्या मदतीला धावून येणारा अवलिया होता. कोणतेही काम वाईट नसते. माणसाला परिस्थिती सुधारायची असेल तर प्रामाणिकपणे व चिकाटीने काम करणाऱ्यांना परमेश्वर यश देतच असतो. खेडेगावात राहणाऱ्या माणसांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते. रोजगार मिळत नाही, पैसा मिळत नाही, त्यामुळे घर खर्च चालत नाही. त्यामुळे मिळेल ते काम करून पोट भरण्याचं काम करत होता तो. त्याच्याबरोबर गप्पा मारता मारता मुधाळ तिट्ट्यावर केव्हा आलो हे समजून आले नाही. गाडीवरून खाली उतरल्यावर बोललो, बाळा तू दारूच्या दुकानात काम करतोस, पण जपून काम कर. दारूचे व्यसन लागणार नाही ना याची दक्षता घे. दारूचे व्यसन सर्वात वाईट आहे रे. दारूच्या व्यसनामुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले आहेत. अशी एक म्हण आहे की वळवाच्या पावसाने मोडलेले घर दारूच्या थेंबाने मोडकळीस येते. <laughs> स्वतःची काळजी घे.
अखिलेश म्हणाला, सर, कोल्हापूरहून येताना जर का वेळ झाला तर मुधाळ तिठ्यावर या. मी रात्री 10 वाजेपर्यंत दुकानात असतो. मी तुम्हाला घरी सोडतो. धन्यवाद सर. मला जेव्हा तो स्टँडवर सोडून गेला तेव्हा त्याने मागे वळून पाहिले व स्मित हास्य केले. कदाचित मला मदत केल्याबद्दल त्याला समाधान वाटले असावे. माझ्या उपदेशाचे डोस त्याच्या लक्षात आले असावेत. माझ्याकडून ऐकलेल्या चांगल्या बोधकथा लक्षात आल्या असाव्यात असे वाटले. मलाही लगेच गारगोटीहून कोल्हापूरला जाणारी ST bus मिळाली व त्याच्या विचारांच्या तंद्रीतच मार्गस्थ झालो. कोल्हापूरला पोचल्यावर CBS स्टेशनवरून जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागात पोचलो. जिल्हा परिषदेचे काम आणि जरा थांब या उक्तीप्रमाणे काम तसं छोटंसंच, पण बराच वेळ लागला होता. मला तर वेळेत गावी जायचं होतं. एक दिवसाची रजा होती. दुसऱ्या दिवशी शाळेत जायचं होतं. सकाळी जादा तासाला 10वीच्या मुलांना बोलावलं होतं. या छोट्याशा कामाला बराच वेळ लागला होता. माझी घालमेल झाली होती, पण उशिरा का होईना माझं काम पूर्ण झालं होतं. रात्रीचे 7:30 वाजले होते. आता पुढचा प्रश्न, गावाकडे जायचे कसे? गावाकडे जाणारी शेवटची बस केव्हाच निघून गेली होती. मुरगुडला जाऊन तिथून 5 किलोमीटर अंधारातून चालत जावं लागणार होतं. कोल्हापुरात नातेवाईकांच्याकडे राहावं तर सकाळचा मुलांचा जादा तास चुकणार होता. गावी जाणं अत्यंत महत्त्वाचं होतं. लक्षात आलं की मुधाळ तिट्ट्यावर जावे व अखिलेशच्या गाडीवरून गावाकडे जावे असा मनामध्ये पक्का विचार करून CBS station गाठलं. तिथे गारगोटी गाडी नुकतीच गेल्यामुळे पुन्हा एक तासभर थांबावे लागले. घरी जाऊन दुसऱ्या दिवसाच्या टाचन काढायच्या होत्या. नेहमीप्रमाणे काही संदर्भ ग्रंथ पाहायचे होते असा विचार करत गाडीची वाट पाहत होतो. स्टेशनवर थांबून एक तास झाला होता. ST बसचा काहीच पत्ता नव्हता. गाडीची वाट पाहिल्याशिवाय इलाज नव्हता. काउंटरवर चौकशी केली तर गाडी आणखी थोड्या वेळाने येईल असे सांगण्यात आले. गाडीची वाट पाहून जीव टांगणीला लागला होता. गाडीला खूपच गर्दी होती. कसा बसा गाडीत शिरलो, पण बसायला जागा मिळत नव्हती. परंतु गाडीत प्रवेश मिळाला होता हे खूप महत्त्वाचे होते. कंडक्टरचा आवाज आला, पुढे सरका, पुढे सरका. थोडे थोडे सरकत होतो. मुधाळ तिट्ट्यापर्यंत उभा राहून प्रवास करावा लागणार होता. प्रचंड गर्दीतून वाट काढत काढत कंडक्टरने तिकीट दिलं होतं.
गाडी कोल्हापूर सोडून कात्यायनीच्या घाटातून धावत होती. रस्ता थोडा खराब असल्यामुळे जोरजोरांचे हेलकावे खात जात होतो. इतक्यात बाजूच्या सीटवर अनोळखी चेहऱ्याने मला ओळखले होते. तो बोलवत होता, अहो सर, अहो सर. आवाज ऐकून मला आश्चर्य वाटलं. कोणीतरी मला बोलवत आहे. माझे लक्ष त्याच्याकडे गेले. जो कोणी होता त्याची ओळख नव्हती. तो उठून उभा राहिला व आपल्या जागेवर मला बसायला सांगितले. त्या जागेवर बसलो. तो उभा राहिला. सर, मी तुमचा विद्यार्थी अर्जुन लोखंडे, गारगोटी येथे तुमच्या क्लासला शिकायला होतो. 8वी ते 10वीपर्यंत तुमच्याकडे शिकलो होतो मी. तेव्हा मला आश्चर्य वाटले, खरोखरच तो अर्जुन होता. त्या दिवसाचा त्याचा चेहरा मला आठवला. धंगेकर होता तो, पण हुशार होता, हजरजबाबी होता. अर्जुन या नावाला साजेसा होता. त्याला पाहून 20 वर्ष झाली होती. त्यावेळी तो पांढरा शुभ्र शर्ट, खाकी चड्डी असलेला तो अर्जुन आठवला. तो पुण्यात कंपनीमध्ये चांगल्या पदावर नोकरी करत होता असे त्याने सांगितले. शेळेवाडी आली व माझ्या बाजूला बसला माणूस खाली उतरून गेला व अर्जुन माझ्याजवळ बसला होता. आम्ही गप्पा गोष्टी करत करत केव्हा मुधाळ तिट्यावर पोचलो समजून आले नाही. त्याचा निरोप घेऊन खाली उतरलो. तो हात हलवून मला निरोप देत होता. बऱ्याच दिवसांनी मला भेटून त्याला खूप आनंद झाला. समाधानही वाटले होते. ते त्याच्या चेहऱ्यावरून दिसून आले होते. गाडीतून जेव्हा खाली उतरून आलो तेव्हा खूप अंधार पडला होता. रात्रीचे 9:20 झाली होती. गावाकडे जाणारे कोणीतरी भेटेल म्हणून बसस्थानकाजवळ आलो होतो. तिथे मुरगुड व सुरूपलीकडील बरीचशी ओळखीची मित्रमंडळी भेटली. ते लोक निपाणी गाडीची वाट पाहत उभे होते. मुरगुडला जाऊन 5 किलोमीटर चालत जाण्यापेक्षा अखिलेशच्या मोटरसायकलीवर जाणे मला सोयीस्कर होते व वेळेत घरी पोचणार होतो. परंतु दारूच्या दुकानात जाऊन अखिलेशला कसे बोलायचे हा प्रश्न मोठा गंभीर होता. तेथे असलेली ओळखीची मित्रमंडळी काय म्हणतील असे वाटत होते. असा विचार करत करत मित्रांसोबत उभा होतो. शेवटी पर्याय नव्हता. अखिलेशला बोलावण्यासाठी दारूच्या दुकानात जाणं भाग होतं. त्यांची नजर चुकवून दारूच्या दुकानात गेलो. अखिलेश जमा झालेली रक्कम मोजून ठेवत होता. त्याला गडबडीत म्हणालो, अखिलेश, तू रस्त्यावर ये, मी तुझी बाहेर वाट पाहतोय. लगबगीने रस्त्यावर आलो होतो. सर्व मित्रमंडळी माझ्याकडे रोखून पाहत होती. दामू म्हणाला, घेतली का अंगापुरती? सखाराम म्हणाला, रात्रीची वेळ आहे, चालत जावे लागेल, जास्त घेतली ना? तेवढ्यात पक्या म्हणाला, बघा बघा, शिक्षक आहेत, जपून बोला. मी म्हणालो, मी दारू कधीही पित नाही. माझा विद्यार्थी अखिलेश देशी दारूचे दुकान असा बोर्ड लावला आहे, तिथे काम करतो आहे. त्याच्यासोबत जाईन म्हणजे माझी पायपीट वाचेल हो, मला सुखरूप घरी पोचता येईल.
परंतु मित्रमंडळी काहीही ऐकून घेत नव्हती, कारण मी दारूच्या दुकानात जाऊन आलो होतो हा सरळ पुरावा होता. त्यांनी मला पाहिले होतं. मी त्यांना पटवून देण्याचा प्रयत्न करत होतो, परंतु ती मंडळी ऐकून घेत नव्हती. शेवटी सुधाकर म्हणाला, अरे दाम्या, बघतोस काय? वास घे, वास घे तोंडाचा. दामूने माझ्या तोंडाचा वास घेतला व म्हणाला, नाही रे, वास येत नाही, प्यायला नाही, 100% बरोबर. शेवटी मला थोडं बरं वाटलं. एकतरी मित्र माझ्या बाजूने त्यांना होता. इतक्यात अखिलेश मोटरसायकल घेऊन रस्त्यावर आला. त्याच्या गाडीवर बसलो. रात्रीचे 10 वाजले होते. थोड्याच वेळात घरी पोहोचलो. माझी आई व पत्नी माझी वाट पाहत दारात बसल्या होत्या. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह.